पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान की जय. उमापती महादेव की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. श्री गुरुभ्यो नमः. तुकाराम महाराजांची म्हैस चोरांनी चोरून नेली, पण त्याच वेळेला देवानं चोरांना शिक्षा केली आणि ती म्हैस चोरांनी आणून गोठ्यामध्ये बांधली. ही गोष्ट जी आहे ही गोष्ट गावामध्ये सगळीकडं पोहोचली गेलेली आहे आणि मग शेजाऱ्या पाजाऱ्याकडून हीच गोष्ट तुकाराम महाराजांची पत्नी आवली आणि तिला समजली गेलेली आहे, तिला कौतुक वाटलं. आणि मग दुसऱ्या दिवशी जेवायला बसल्याच्या नंतर आवलीनं तुकाराम महाराजांना वाटी भरून दूध दिलं आणि ती म्हणू लागलेली आहे की एक आणखी एक तांब्या भरून देते, तेवढं विठोबाला पाजून या. तेव्हा आवलीनं होकार दिलेला आहे. आवलीनं एक पितळेचा मोठा गडू भरून दूध तुकाराम महाराजांच्या हातामध्ये दिलं आणि तेच दूध घेऊन तुकोबा महाराज तुकोबाराय तुकाराम महाराज मंदिरामध्ये गेले. देवाला दूध पाजलं आणि दूध पाजून रिकामा गडू घेऊन घरी आले. त्या दिवसापासून दररोज असा प्रकार चालू झाला. ते आवलीनं तांब्या भरून दूध द्यायचं, तुकाराम महाराजांनी मंदिरामध्ये जायचं आणि ते पांडुरंगाला पाजून यायचं. असं काही दिवस लोटल्याच्या नंतर आवली ही विचारामध्ये पडलेली आहे की हा काय प्रकार आहे, रोज गडवाभर दूध देवाच्या नावानं दिलं तर मग पोळा पोराबाळांना दूध ताक लोणी कुठून आणायचं? तेव्हा मग तिनं काय केलं, आपली जी धाकटी मुलगी भागीरथी तुकाराम महाराजांच्या बरोबर मंदिरामध्ये जायची, तिला बाजूला नेलेला आहे आणि हळूच ते विचारू लागलेलं आहे, काय गं तुझे बाबा दररोज दूध घेऊन जातात, त्याचं काय करतात? त्यावेळेला ती पोरं म्हणू लागलेली आहे, भागीरथी आईला सांगू लागलेली आहे, अगं आई त्या दुधातलं थोडंसं देव पितो, थोडं दूध बाबा पितात आणि थोडंसं दूध मला पाजतात. दगडाची मूर्ती दूध पिते. हे ऐकल्यानंतर तुकाराम महाराजांच्या पत्नीला अतिशय आश्चर्य वाटलं, पण तिला काही मनामध्ये ते खरं वाटेना आणि मग स्वतःचा पण जावं, खरं का खोटं हे बघून यावं असा तिनं विचार केला. आणि मग दुसऱ्या दिवशी ती तुकाराम महाराजांना सांगू लागलेली आहे की आज मी स्वतःच मंदिरात जाते आणि देवाला दूध पाजून येते.
निष्कपटी तुकोबाराय. आणि त्याच्यामुळं तुकोबारायांनी सांगितलेलं आहे की जा, अवश्य जा, काही हरकत नाही. आणि मग त्या आवलीनं गरम दुधाचा गडवा भरून घेतला. धाकटी मुलगी जी आहे त्या भागीरथीला आपल्या बरोबर घेतलेला आहे आणि ती घरातून बाहेर पडली, मंदिराच्या दिशेनं जाऊ लागलेली आहे. ती मंदिराकडे येत आहे हे पांडुरंगानं जाणलं आणि मग त्या विठोबाच्या समोर मोठा पेच प्रसंग उभा राहिला. त्याला असा प्रश्न पडला की दूध प्यावं का न प्यावं? कारण असं की जर दूध पिलं तर आवलीचा भाव शुद्ध नाही, जर दूध नाही प्यालं तर घरी जाईल आणि तुकोबारायांना जगणं नकोसं करून टाकील. जर चमत्कार दिसला नाही तर तिचा विश्वास बसणार नाही. अशा मनस्थितीमध्ये काय करावं हेच देवाला कळेना. आणि मग देव तसाच मुकाट्यानं कमरेवरती हात ठेवून विटेवरती उभा राहिलेला आहे. इकडं आवली ही दूध घेऊन झर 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 चालत तडक मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये गेलेली आहे. आणि त्या आवलीच्या मनामध्ये विठोबाविषयी पांडुरंगाविषयी तसा प्रेमभावच नव्हता. त्यामुळे तिनं ते खळखळ उकळलेल्या दुधाचा तांब्या तसाच मूर्ती मूर्तीच्या तोंडाला लावला. त्या क्षणी देवाचे ओठ पोळले आणि देवाची मान तिरपी झाली. दगडाच्या मूर्तीनं मान हलविल्याचं आवलीनं पाहिलं. तिची मनोमन खात्री पटली की मूर्ती ही खरोखरीच जिवंत आहे. तिनं पुन्हा निरखून मूर्तीकडं पाहिलं तेव्हा त्यावेळेला त्याला असं दिसलं की देवाच्या मूर्तीच्या ओठावरती एक फोड आलेला आहे. तेव्हा मात्र तिची खात्री झाली की नवरा सांगतो त्याच्यामध्ये काहीच खोटं नाही. आणि मग ती मुलीला घेऊन समाधानामध्ये घरी आली. घरी तुकाराम महाराज भजन करीत बसलेले असताना ध्यानात देव प्रकट झाले आणि म्हणू लागले, तुकारामा, तू आज मंदिरामध्ये येण्यासाठी आळस का केलास रे? तुझ्या पत्नीबरोबर आवलीबरोबर दूध पाठवलंस, पण त्याची मात्र शिक्षा मला भोगावी लागली. तिनं उकळलेलं ते गरम दूध ते थंड न करता तसाच दुधाचा तांब्या माझ्या तोंडाला लावला आणि माझे ओठ पोळले. तुझं संसारामध्ये लक्ष नाही, याच्यासाठी आवली मलाच जबाबदार धरते. मी तुला नादी लावलं असं ती म्हणते आणि माझ्याबरोबर वैर करते. तिला दयामाया काहीसुद्धा वाटत नाही. तेव्हा तुकाराम महाराज ध्यानातून सावध झाले आणि आवलीला बोलू लागले, अगं तू काय केलंस?
उकळलेलं दूध देवाला कसं पाजलंस? तेव्हा ती आवली हे मोठ्या ठसक्यामध्ये तुकाराम महाराजांना उत्तर देऊ लागलेली आहे. अहो, तुम्ही तर कीर्तनात सांगतात की देवानं बारा गावाला लागलेली आग गिळली म्हणून, आणि हे जर खरं होतं तर माझ्या एवढ्याशा तांब्याभर गरम दुधानं ओठाला फोड कसा आला? असं ऐकल्याच्या नंतर तुकाराम महाराजांचा जीव कळवळला गेलेला आहे. ते लगेच उठले आणि धावत परे पळतच मंदिरामध्ये गेले. तिथं जाऊन पाहतात तर विठ्ठलाची मान किंचित कललेली होती आणि ओठावरती एक फोडही आलेला होता. ते तुकाराम महाराजांनी पाहिलं, अतोनात दुःख झालं. त्यांनी देवासमोर लोटांगण घातलं आणि म्हणू लागले, हे पांडुरंगा, हे विठ्ठला, आवलीला क्षमा कर. देवाची स्तुती करू लागले. तेव्हा देवाच्या ओठावरचा तो फोड जागच्या जागी जिरला, पण जी मान वाकडी झालेली होती ती मात्र आजच्या घडीला सुद्धा देहूमध्ये तशीच राहिली गेलेली आहे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.